Pachora Bhadgaon विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार किशोरआप्पा पाटील हे तिसऱ्यांदा विधानसभा निवडणुकीत विजयी झाल्याबद्दल, त्याचबरोबर Pachora आणि भडगाव तालुक्यात केलेली विकास कामे बघून अनेक समाजाच्या वतीने आमदार किशोरआप्पा पाटील यांचा सत्कार करण्यात येत आहे. तसेच वेळोवेळी Pachora शिवसेना तसेच आमदार महोदयांकडून पत्रकारांचा नेहमीच सन्मान केला जातो. पत्रकारांच्या वतीने देखील आमदारांचा सत्कार व्हावा म्हणून Pachora येथील व्हाईस ऑफ मीडिया संघटनेच्या Pachora तालुका शहर पदाधिकारी व सदस्यांच्या वतीने देखील दिनांक 8 फेब्रुवारी 2025 रोजी सायंकाळी 5:30 वाजता Pachora शहरातील कृषी उत्पन्न बाजार समितीसमोरील नवीन व्यापारी संकुल या ठिकाणी आप्पांच्या सत्काराचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. या कार्यक्रमासाठी आमदार किशोरआप्पा पाटील यांच्यासह त्यांच्या परिवार देखील उपस्थित राहणार आहे. त्याचबरोबर विद्यमान आमदार किशोरआप्पा पाटील यांच्या अर्धांगिनी सौ सुनीता किशोर पाटील यांचा देखील पत्रकार बांधवांच्या परिवाराकडून सन्मान करण्याचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला असल्याची माहिती प्रसिद्धी पत्रकाद्वारे आज दिनांक 7 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 6 वाजता संघटनेच्या तर्फे देण्यात आली आहे.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.